हॉटेल गिरिजा, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. आतापर्यंतचा अनुभव पाहिला तर भाजपचा डोळा वक्फच्या जमिनींवर आहे. सुधारित वक्फ विधेयकाच्या नावाखाली भाजपला वक्फ बोर्डाच्या जमिनी स्वतःच्या मित्राच्या घशात घालवण्याचा डाव असल्याचा आरोप शिवसेना उबाठा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. वक्फ विधेयकावर गृहमंत्री अमित शहा आणि त्यांच्या मित्रपक्षांनी संसदेमध्ये मुस्लिम समाजाबद्दल कळवळा आणणारी केलेली भाषणे मोहम्मद अली जिन्नांनाही लाजवणारी होती, असा हल्लाबोलही त्यांनी केला. शिवसेनेचा विरोध हा विधेयकाला नव्हे तर भाजपच्या ढोंगीपणाला आहे, असे स्पष्ट करणारच हे विधेयक मुस्लिम हिताचे असल्याचा भाजपचा दावा असेल तर त्यांनी हिंदुत्व का सोडले, असा सवालही त्यांनी केला. लोकसभेमध्ये बुधवारी वादळी चर्चेनंतर वक्फ सुधारणा विधेयक मंजूर करण्यात आले. या संदर्भात ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षाची भूमिका स्पष्ट केली. ते म्हणाले, वक्फ संदर्भामध्ये कोणतीही सुधारणा चांगल्या असून त्याबद्दल वाद नाही, मात्र भाजपचा खरा चेहरा या विधेयकामुळे देशाला कळला आहे. हिंदुत्वाबाबत भाजपची धरसोड वृत्ती आता हिंदूंनाही समजली आहे. हे विधेयक मुस्लिमांच्या बाजूने आहे की विरोधामध्ये याबद्दल भाजपने खुलासा करावा, असे आवाहन ठाकरेंनी दिले. भाजपचे सगळे नेते मुस्लिमांचे गुणगान गात आहेत. मुस्लिमांच्या हिताचे बल आणले म्हणता, मग गरीब हिंदूंसाठी तुम्ही काय करणार? हिंदुत्व सोडले कोणी, असा सवाल करत भाजपचा मुस्लिम धार्जिणा चेहरा समोर आल्याचे ते म्हणाले. फटाक्याची वात पेटवायची आणि पळून जायचं, त्यानंतर सारे शांत होताच मिरवायला यायचं, ही भाजपची कार्यपद्धती आहे. मात्र वाट लागली तर त्याला जबाबदार कोण, असा खरमरीत सवाल ठाकरे यांनी केला.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.